नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजपर्यंत आपण बऱ्याचशा दिवाळी अंकांची माहिती घेतली, कथा स्पर्धा, कविता स्पर्धा, लेखस्पर्धा अशा बरेच आपण माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर आजही पुन्हा आपण एका स्पर्धेची माहिती घेणार आहोत. तर ती स्पर्धा भरवलेली आहे मिती ग्रुप यांनी. तर मिती ग्रुप यांची लेखस्पर्धा आहे. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये येणाऱ्या 15 ऑक्टोबरला येणाऱ्या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने त्यांनी ही लेखस्पर्धा भरवलेली आहे. तर त्यासाठी त्यांनी लेखाचा विषय दिला आहे आणि शब्दसंख्याही दिलेली आहे. तर लेखाचा विषय असा आहे की मराठीचे भवितव्य आपली जबाबदारी. तर फक्त ह्या विषयावर लेखच पाठवायचा आहे त्यांना आणि तोही कमीत कमी म्हणजे अगदी 500 शब्दांमध्ये पाठवायचा आहे. 500 शब्दापेक्षा जास्त नको आणि कमीसुद्धा नको. 500 शब्दापर्यंत त्या लेखाचा शेवट झाला पाहिजे. आणि त्यांनी मेल आयडी दिलेला आहे, त्या मेल आयडीवरती तो तुम्ही टाईप करूनच म्हणजे युनिकोडमध्ये आपण जसं रेग्युलर मोबाईलवर लिहितो तसा लिहून तो लेख पाठवायचा आहे. काही काही जण काय करतात, कागदावरती लेख लिहितात आणि त्याचा फोटो पाठवून देतात. तर तसं अजिबात करू नका, फोटो वगैरे पाठवू नका, की तुम्ही ते स्वतः टाईप करा आणि त्यांना ते पाठवून द्या. आणि लेखाच्या खाली लेख तुमचा संपल्यानंतर तुमचं नाव, संपूर्ण नाव, तुमच्या शहराचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर लिहिणं गरजेचं आहे. तर त्यांनी ही दोन वयोगटांसाठी स्पर्धा ठेवलेली आहे. तर पहिला वयोगट आहे तो आहे म्हणजे वयवर्ष 16 ते 30 हा पहिला गट, आणि दुसरा आहे तो 30च्या आणि 30च्या पुढे म्हणजे प्रौढ लोकांसाठी. तर या लेखस्पर्धेसाठी त्यांनी बक्षीसही ठेवलेलं आहे. तर बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, तर बक्षिसासाठी रोख रक्कम, सर्टिफिकेट देणार आहेत आणि त्यांचं एक पुस्तकसुद्धा देणार आहेत. तर त्यांनी दिलेल्या मेल आयडीवरती तुम्हाला लेख पाठवून द्यायचा आहे आणि शेवटची तारीख आहे ती म्हणजे 1 ऑक्टोबर 2024. तर 1 ऑक्टोबरच्या अगोदर तुम्हाला हा लेख लिहून पाठवायचा आहे, म्हणजे त्यांना मेल करायचा आहे. विषय आहे मराठीचे भवितव्य आपली जबाबदारी. आणि तुम्हाला जर अधिक काही या स्पर्धेविषयी माहिती हवी असेल तर त्यांचा नंबरही त्यांनी दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. तर लेख कसा लिहायचा, त्याची सुरुवात, मध्य आणि शेवट कसा करायचा हे आपण माझ्यातली मीच्या ग्रुपच्या लेखन कार्यशाळेमध्ये सविस्तर अभ्यासपूर्ण असं त्याचा आपण माहिती घेतलेली आहे, अभ्यास केलेला आहे. लेख कसा लिहायचा असतो स्टार्ट टू एंड, हे ज्यांनी लेखन कार्यशाळा केली त्यांना व्यवस्थित लेख लिहायला जमेल. त्यामुळे सांगितल्या पद्धतीने जसं शिकवलं आहे त्या पद्धतीने तुम्ही लेख लिहा आणि तो लेख 500 शब्दापर्यंत कसा न्यायचा याचाही अभ्यास आपण केलेला आहे लेखनच्या कार्यशाळेमध्ये. तर त्या पद्धतीने हा लेख पाठवून द्या. आणि अजूनही कोणाला कोणी लेखक लेखिका इच्छुक असतील की त्यांना लेखन कार्यशाळा करायची आहे त्यांनी मला नक्कीच कमेंटमध्ये संपर्क करा की आम्हाला लेखन कार्यशाळा जॉईन करायची आहे. त्याची सविस्तर माहिती तुम्हाला दिली जाईल. या लेखन कार्यशाळेमुळे एकतर तुमचं लिखाण खूप दर्जेदार होईल, तुमची लेखनाची शैली बदलेल आणि स्पर्धेसाठी कसं लिखाण लिहायचं किंवा अगदी छोट्या छोट्या कोणत्या गोष्टी आहेत, लिखाणामध्ये काही सूत्र आहेत, काही टिप्स आहेत, काही तंत्र आहेत का की त्याच्यामुळे कथा कशी लिहायची किंवा दीर्घकथा कशी लिहायची, दीर्घकथा उदाहरणासहित कशी वाढवत न्यायची, 1500 ते 2000, 3000 असे बऱ्याचशा शब्दांपर्यंत दीर्घकथा कशी फुलवत न्यायची याचं सविस्तर वर्णन आपण या लेखन कार्यशाळेमध्ये घेत असतो. तसेच आजच्या सोशल मीडियावरती तुमचं छोट्यातलं छोटं लेखनसुद्धा कसं तुम्हाला कमाई करून देऊ शकतं याचासुद्धा सविस्तर मार्गदर्शन आपल्या लेखन कार्यशाळेमध्ये दिलं जातं. तर त्यासाठी ज्यांनी कोणी लेखन शाळा जॉईन केली नसेल तर त्यांनी नक्कीच जॉईन करा. सोमवारपासून 23 तारखेपासून आपली लेखन कार्यशाळा 4 दिवसासाठी होणं आयोजित केलेली आहे. या 4 दिवसामध्ये संपूर्ण लेखनाचे प्रकार, साहित्याचे प्रकार, लेखन कशा पद्धतीचं लिहावं, लघुकथा काय, दीर्घकथा, लघुकथा, कथा, दीर्घकथा यातील फरक याची सविस्तर माहिती या लेखन कार्यशाळेमध्ये दिली जाते आणि तुम्हाला कमाईचे मार्गही सांगितले जातात. तर नक्कीच ही लेखन कार्यशाळा जॉईन करा, जी तुमच्यासाठी खरंच उपयुक्त असणार आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.